नमस्कार, मी Rajan Lad Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत.
रत्नागिरीला कामासाठी आलो होतो. ईशा साईसुद्धा सोबत आहे. दोघंही म्हणायला लागली, बाबा इतक्या वेळा आपण रत्नागिरीत येतो पण त्या स्पॉटकडे आपण कधी गेलेलोच नाही, तो स्पॉट आपण अद्यापपर्यंत बघितलेला नाही. तर तो कुठचा स्पॉट आहे, काय बघायला आम्हाला जायचं आहे, हे तुम्हाला हे संपूर्ण व्हिडिओ मी सांगतो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. रत्नागिरीपासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या मिऱ्या गावाकडे आपण निघालो आहे. मिऱ्या बंदर म्हणून ज्याची ओळख आहे, तुम्ही मिऱ्या बंदरकडे निघालो आहे. सोबत साई आहे, ईशा आहे आणि आता आम्ही निघालो आहे मिऱ्या बंदरकडे. दाखवतो या मिऱ्या बंदरचा हा जो परिसर आहे तो या ठिकाणी मी तुम्हाला काय घेऊन आलो हे तुम्हाला मी सांगतो आहे. थोड्याच वेळात तुम्हाला हे सगळं या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. रत्नागिरीतून मिऱ्या गावाकडे आल्यानंतर एका ठिकाणी मिऱ्या गावात आल्यानंतर हा कच्चा रस्ता समुद्राकडे जाताना दिसला, म्हणून गाडी आतमध्ये घेतली. समोरच्या बाजूला खूप मोठा असा बंधारा दिसतोय. जमिनीची धूप होते समुद्राच्या लाटांपासून, ती थांबवण्यासाठी मेरिटाईम बोर्डाच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून बंधारा बांधला होता. आता ही नारळाची बाग बघतो, या बागेमधून आपण पुढे पुढे जातोय. तो स्पॉट इकडेच असावा असा आपला अंदाज आहे, पण मला वाटतंय कदाचित हा आमचा अंदाज चुकलेला आहे, कारण तो स्पॉट इथे जवळपास दिसत नाही. कारण जी गोष्ट आम्हाला बघायची आहे ती इथे जवळपास त्याची नामोनिशाण पण दिसत नाही आहे. साई, इथे नसणार बहुतेक, आपण दुसरीकडे जायला लागणार. चला मागे फिरा आता, चला.
समोरच्या बाजूला काय आहे? भगवती किल्ला. समोरच्या बाजूला भगवती बंदर. चला बोट दाखवूया तिकडे, चला परत जा पाहिजे, मागे जाऊया.
चल.
पुढे गाडी जाईल ना?
जाईल जाईल, चल.
वळवायला जागा नसेल परत.
चल रे, हाय जाईल.
दिसत नाही.
रिवर्स आणायची.
आम्हाला जो स्पॉट बघायचा होता ती जागा आम्ही जिथे पोचलो तिथून खूप दूरवर दिसत होती, म्हणून आम्ही गाडी फिरवली आणि पुन्हा या ठिकाणी त्या स्पॉटकडे निघालो आहे.
छोटी
जवळ जातो आहे. हा संपूर्ण बंधारा आहे. बंधाऱ्यावरून हा कच्चा रस्ता आहे. या रस्त्याने जेवढं जाता येईल तेवढं जाण्याचा प्रयत्न करतोय.
तिकडून पण असणार, इथून नाही, इथून आपण चुकीचे आलो आहे I think so. होय.
होय.
पण तिकडून समोर पुढे पण असणार.
आत लाव, हा इथेच लाव बस.
बघूया, चल चालत जाऊया.
बोट झूम करून दाखव.
चल बोट झूम नको लावू, चल.
पुढे जायला रस्ता नाही आहे. हा बंधारा आहे. या बंधाऱ्यावरून आपल्याला चालत चालत जायचं आहे. इथून या बंधाऱ्यावरून वाट काढत जायचं. समोरच्या बाजूला तुम्ही बघताय तो भगवती किल्ला किंवा भगवती मंदिर आहे तिथे आणि मिरकर वाडा बंदरसुद्धा समोरच्या बाजूला आहे. आता या बंधाऱ्यावरून आपण त्या स्पॉटकडे जातो आहे. हा स्पॉट काय आहे, कोणती गोष्ट आपण बघायला निघालो आहे हे तुम्हाला मी दाखवतो आहे. आमच्यासोबत या.
अरबी समुद्रालगत असलेला हा मिऱ्या गाव आणि या गावाचं किंवा जमिनीचं संरक्षण व्हावं म्हणून हा भला मोठा बंधारा बांधलेला आहे. भले मोठे दगड आहेत आणि या दगडावरून वाट काढत काढत आपल्याला समोर जायचं. समोरच्या बाजूला तो स्पॉट आहे. स्पॉट काय आहे तुम्हाला मी सांगतोय. आधी वाट काढत काढत जाऊया. साई, सावकाश रे. बघा, ह्या बंधाऱ्यावरून दगडावरून वाट काढत काढत आपण निघालो आहे त्या स्पॉटकडे.
हे बघ, असेच कसे आले.
कारण आम्ही पहिल्यांदाच या ठिकाणी आलो आहे. गेले 4 वर्षांपासून ही गोष्ट इथे आहे.
सावकाश इथून सांभाळून ये रे. काय चाललंय ताई? सरळ उभं राहून ये असं का? ये सावकाश. बोट बघायची आहे ना, ती पण फुटलेली. असं काय? उभं राहा. हा, ये चल. हा, धावू नकोस, सावकाश चल.
या बंधाऱ्यावरून वाट काढत काढत आपण समोरच्या बाजूला असलेली बोट बघायला निघालो आहे. फुटलेली ही बोट आहे. ही बोट काय आहे नक्की, कुठून ही आली होती, ही सर्व माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. अरबी समुद्र तुम्ही बघताय. हा अरबी समुद्रामध्ये समोरच्या बाजूला जो दिसतो आहे ते भगवती बंदर किंवा भगवतीचं मंदिर आहे त्या ठिकाणी. आणि मिरकरवाडा बंदर देखील आहे, मच्छीमारीचं मोठं, सर्वात रत्नागिरी जिल्ह्यातलं मोठं बंदर या ठिकाणी आहे. आणि हा संपूर्ण मिऱ्या गावाचा किनारा आहे. संरक्षक बंधारासुद्धा बांधला. आणि ही बोट इथे कधी आली, का आली, हे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. ही बोट आता काही वर्षानंतर किंवा काही महिन्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार नाही आहे. आम्हाला ही शेवटची संधी आहे. साई म्हणाला, बाबा परत बघायला मिळणार नाही, कारण ही आता बोट भंगारात जाणार आहे. अशा बातम्यासुद्धा आम्ही वाचलेल्या आहेत. तर ही बोट बघायला आम्ही तुम्हाला घेऊन आलो आहे. याच्या अनेक रील्स, यूट्यूबवर व्हिडिओसुद्धा आपल्याला बघायला. गेल्या 4 वर्षांपासून हे जे जहाज आहे हे मिऱ्या बंदरावरती या समुद्रकिनारी अडकलेलं आहे. आता काही दिवसांपासून आम्ही बातम्या ऐकतोय की हे जहाज जे आहे ते आता भंगारात काढलं जाणार आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती लोक हे जहाज पाहण्यासाठी येतात. इथे सूचनासुद्धा लिहिल्या आहेत, सावधान, खाली कोणी जाऊ नये, कारण जेव्हा भरती असते त्यावेळी मोठ्या प्रमाणावरती लाटा या जहाजावरती, या किनाऱ्यावरती आदळत असतात, धोकादायक असतात, त्यामुळे कोणी खाली जाऊ नये यासाठी या सूचनासुद्धा लिहिल्या आहेत. मोठ्या प्रमाणावर रील स्टार्ससुद्धा या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. अनेक रील्स, अनेक यूट्यूबचे व्हिडिओ या जहाजावरती आहेत केलेले. कारण समोरच्या बाजूला मिरकरवाडा बंदर आहे, भगवती किल्ला किंवा भगवती मंदिर आपल्याला दिसतं. आणि हा जो संपूर्ण मिऱ्या गावचा परिसर आहे, या परिसरामध्ये हे अडकलेलं जहाज आहे. हे जहाज 2021 साली म्हणजे 4 वर्षांपूर्वी या समुद्रामध्ये आलं होतं. 2021मध्ये आलेल्या निसर्ग चक्रीवादळामध्ये हे भरकटलं होतं असं बोललं जातं आणि ते मिऱ्या बंदरामध्ये आलं होतं. मिऱ्या बंदरामध्ये ते नांगर टाकून बाहेरच्या बाजूला ठेवण्यात आलं होतं, पण अजस्त्र लाटांच्या माऱ्यामध्ये त्याचे नांगर तुटून हे मिऱ्या गावच्या या किनाऱ्यावर येऊन लागलेलं आहे, इथे अडकलेलं आहे आणि गेल्या 4 वर्षांपासून हे याच ठिकाणी आहे. संबंधित जहाजाचं नाव मला वाटतं बसरा आहे आणि हे UAEचं जहाज कदाचित असावं. आपल्या प्रशासनाने किंवा मेरीटाईम बोर्डाने वारंवार त्यांच्याकडे पत्रव्यवहार केला होता, पण अद्यापपर्यंत हे जहाज नेण्यासाठी किंवा यावर मालकी हक्क सांगण्यासाठी कुणी आलेलं नाही असं समजतं. त्यामुळे आता हे जहाज भंगारात काढलं जाणार असल्याचं वृत्त आहे आणि नंतर आपल्याला हे बघायला मिळणार नाही आहे. त्यामुळे आज आम्ही वेळ काढून या मुलांनी म्हटलं दोघांनी चला जाऊया म्हणून या ठिकाणी आलो आहे, कारण रील्स आम्ही बघितलेले, प्रत्यक्ष पाहण्यासाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी सुद्धा आम्ही व्हिडिओ करत आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. गेल्या 4 वर्षापासून हे जहाज या परिसरामध्ये आहे. अनेक लोकांनी आतापर्यंत हे जहाज पाहण्यासाठी भेटी दिलेल्या आहेत, त्यामुळे स्थानिकांना रोजगारसुद्धा उपलब्ध झाला होता. आता हे जहाज भंगारात निघणार आहे, त्यानंतर तुम्हाला ते बघायला मिळणार नाही. त्यासाठी हा जो मी व्हिडिओ करत आहे तो प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका. रत्नागिरी शहरापासून अवघ्या 5 ते 6 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या मिऱ्या गावच्या किनारी लागलेलं हे जहाज पाहण्यासाठी मी, साई आणि ईशा आलो होतो. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंतही या जहाजाचं चित्रीकरण पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आमचा हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि पाहत राहा लय भारी कोकण. निसर्ग चक्रीवादळामध्ये ज्यावेळी हे जहाज मिऱ्या बंदरावर आलं होतं त्यावेळची काही संग्रहित दृश्यसुद्धा मला मिळाले आहेत, ती सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.